वर काय झालं तुला? थांब थांब, काय झालं का? नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? अजून तसंच होतंय का? याड लागलंय का तुला? तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे शेतामध्ये, रानामध्ये. आणि तर मित्रांनो, तुम्ही आता लहान मुलाची करामत बघितली असेल, तर ती काय आहे, कॅमेरा दिसला की ती थोडं एक्सायटिंग होते आणि मज्जा करते जरा थोडंसं. तर असो, तर फायनली मित्रांनो मी आलेलो आहे वैरण काढाय आणि तुम्हाला दिसत आहे पाठीमागं सरमाड, बाजरी सरमाड आहे आणि आपण आलेलो आहे वैरण काढा, इथं दिसत आहे तुम्हाला. आणि वातावरण मित्रांनो खूप खराब झालेलं आहे. तर खराब वातावरण म्हणजे हे हो का, तुम्हाला दाखवतो, हे असं ढग आलेले आहेत, पावसाचं वातावरण झालेलं आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला. तरी आलेलं आहे सगळीकडे आभाळ आणि असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर या पावसाच्या वातावरणामुळं पटाक्षीरना वैरण काढून घरी न्यावं लागते मला. तर या साईडला चरत आहेत शेळ्या शेतकऱ्याच्या, दिसत आहेत तुम्हाला पाठीमाग शेतकरी कणसं, बाजरीची कणसं झाकतायत पावसाच्या वातावरणामुळं. आणि आता शक्यतो पावसाळा चालूच झाला आहे मित्रांनो, असं मला म्हणायचं. तर नसला झाला तर होईलच, चार आठ दिवसांनी चालूच होणार आहे. तर आपण आलेलो आहे वैरण काढाय आणि इथं वैरण काढणार आहे आपण आता. चला तर मग काढूया वैरण. तर मित्रांनो मी वैरण काढून घेतो. तर फायनली मित्रांनो वैरण काढून झालेलं आहे, मला आलेलं आहे घाम पशिना. आणि या साईडला शेळ्या चरत आहेत. तिथं सर तुम्हाला मी इतकी वैरण काढलेली आहे मित्रांनो, जवळजवळ दोन फुटाचं ढिगं लावलेलं आहे. आता मी उचलून घेऊन जाणार आहे घराकडे. चला तर जाऊया मग मित्रांनो. फायनली हा मित्रांनो आहे पंच रस्ता आणि मी पोचलेलो आहे मिसाळ वस्तीत. इकडे बैलगाडी छकडा चाललेला आहे वैरण आणि ही आहे मिसाळ वस्ती, दिसत आहे तुम्हाला. आणि आपण चाललेलो आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आपल्याला भेटले आहेत मिसाळ वस्तीत नानासाहेब, काय करतायत. आणि आता आम्ही चाललेलो आहे मोकळ्या रस्त्याने, हायवे नाही आमच्या पंच रस्ते. आणि आम्ही चाललेलो आहे इकडे आता ब्लास्टिंगकडे. हा हाय करतायत नानासाहेब. चला तर जाऊया मागं पॉकलँड मशीन.
टिटव्या कशा करतायत मित्रांनो कुत्र्याला. मित्रांनो, मी फिरत आहे शेतामध्ये किंवा आमच्या रानामध्ये आणि काल पाऊस झालेला आहे मित्रांनो आणि त्याची वल झालेली आहे बरीच. ही तुम्हाला दिसत आहे या साईडला पाणी आलेलं आहे मित्रांनो. या साईडला पण थोडं थोडं पाऊस म्हणजे हे झालेलं आहे, म्हणजे वल झालेलं आहे. एवढी काय मोठ्या प्रमाणात नाही, पण बरीच तरी दोन बोटं तीन बोटं वल झालेलं आहे मित्रांनो रानामध्ये. आणि आता पिकांना तेज आली मित्रांनो, पाहिजे तसं तेज. आणि पाण्याची आता कमतरता शक्यतो भासणार नाही उन्हाळ्याच्या दिवसात. दिसत आहे तुम्हाला गवतं वगैरे जास्त फुटायला लागलेले आहेत, हे दिसत असेल तुम्हाला. धनोरं गवतं बांधावर आणि भरपूर आता गवतं उगवायला लागलेले आहेत, दिसत आहे तुम्हाला. या साईडला विहीर आहे, आपण विहिरी जाणार आहोत मित्रांनो. चला तर जाऊया मग विहिरीवरती. कमी जास्त चेक करावं लागतं. फायनली मित्रांनो मी चारत आहे म्हैस, दिसत आहे तुम्हाला म्हैस चारू चाराय चालू काम आहे. आणि आता आपण जाणार आहोत विहिरीवर. फायनली मित्रांनो मी आणलेले आहेत शेवग्याच्या शेंगा, दिसत आहे तुम्हाला. आणि हे आहेत शेवग्याच्या शेंगा, भाजीसाठी आणलेले आहेत. आणि आता फायनली आलेलो आहे मी विहिरीवरती. या साईडला दिसत आहे तुम्हाला विहीर आहे मित्रांनो. आणि आपण चाललेलो आहे पाणी चेक करण्यासाठी विहिरीतलं. तर काय आहे, मोटर संध्याकाळी चालू करायची, म्हणजे नाईट शिफ्ट आता पॉवर आहे, बिजली करंट विद्युत काय असेल ते. तर संध्याकाळ चालू करायचं पाणी. विहिरीचं चेक करावं लागतं पाणी किती आहे काय आहे. तर आलेलं आहे विहिरीपाशी, विहिरीचा तळ चेक करत आहे, पाणी किती बोरत असेल किती फूट असेल ह्याचं मोजमापन करायचं मित्रांनो. आणि नंतर मग संध्याकाळचा ऑटो टाकून मोटर चालू ठेवायची. तर तुम्हाला दिसत आहे पाण्याची पातळी जवळजवळ एक बारा फूट पाणी आहे मित्रांनो उन्हाळ्या दिवसात. आणि संध्याकाळी मोटर चालू करणार आहे मी मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. चला तर मग या साईडला, हां ठीक आहे, ओके, नाही काय विषय. या साईडला आहे डेस्क, दिसत आहे तुम्हाला. आणि हे झाड आहे इथं सीताफळीचं मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला झाड सीताफळीचं. आणि त्याला सीताफळ काय लागलेले नाहीत अजून, थोडंसं हा लागलेत मित्रांनो, पण छोटी छोटी सीताफळ आहेत. तुम्हाला दाखवायचं झालं तर पलीकडून जावं लागेल. लागलेत पण छोटी छोटी सीताफळ आहेत एकदम छोटंसं झाड आणि छोटी छोटी सीताफळ. चला तर मग जाऊया आपण.
आणि मित्रांनो, फायनली मी पोचलो आहे घासामध्ये, जनावराचा घास, जनावराचा चारा. आणि मित्रांनो, हा घास कसा आहे बघा, चारी बाजूनी तोडलेला आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला याचा चारी बाजूनी तोडलेला आहे, बॉन्ड तयार केलेला आहे. एक मिनिट तुम्हाला दाखवतो, बॉन्ड तयार केलेला आहे कसं दिसत आहे बॉन्ड. शूटिंग वगैरेसाठी <laughs> एक नंबर केलेला आहे बॉन्ड मित्रांनो, आणि दिसत आहे तुम्हाला. ओके, हिरवा गार घास आहे मित्रांनो, एकदम हिरवा. चला तर मग जाऊया आपण. पाहिलं असेल तुम्ही बॉन्ड, राईट अँगलचा बॉन्ड आहे, राईट अँगल. चला तर जाऊया आपण, बाहेर निघूया मित्रांनो. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे आंब्याच्या झाडापाशी. तर इथं आहे आंब्याचं झाड आमचं, ह्याला आंबच लागणार आहेत मित्रांनो. काय ह्याला रोग लागला आहे काय काय नाही, त्याला लागणार आहेत आंब. आणि छोटं झाड आहे, झाड असेल मित्रांनो दोन वर्षाचं तरी असेल हे झाड. हा दोन वर्षाचं, दोन नाही अडीच वर्षाचं झाड आहे, अडीच. तर अडीच वर्षापासून झाड एवढंच आहे मित्रांनो, वाढ नाही पण आणि कमी पण होणार नाही. आणि ह्याला काय लागणार नाही तर आंब. आणि हे झाड एखाद दिवशी कलम करावं लागणार आहे, म्हणजे तोडावं लागणार आहे मित्रांनो. फळ लागत नाही म्हटल्यावर काय ठेवून तरी, सावली होणार नाही, मोठं होणार नाही झाड. तर चला इकडं जाऊया आपण. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि चला तर जाऊया मग. आणि जाता जाता मित्रांनो आपण बाहेर निघत आहे, या साईडला चाललेलो आहे आपण. आणि मित्रांनो जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि सपोर्ट करा मित्रांनो, जाता जाता तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो. Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. चला तर जाऊया मग.